भाविकांनी देखील मागणी देखी केली की कर्मचा निर्णय अजून घेतला नाहीये हे सरकारने शब्द फिरवलाय आहे का कारण की निवडणुकीच्या काळात देखील भाविकेमधील अनेक नेत्यांनी शब्द दिला होता मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही उचित वेळी योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चित येण्यापूर्वी माध्यम प्रतिनिधी तिथं वृत्तांकनासाठी गेले होते त्यावेळेस आळंदी देवस्थानच्या ट्रस्टीनं मुजुरी केल्याचं पाहायला मिळालं वार्तांकन अधिकाऱ्यांना देखील दमदाटी केली आता व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत दादागिरी दिसते सर याच्यामध्ये मला असं वाटतं की खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे मूळ अर्थ आहे ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे ही आनंदाची पालखी आहे विठुरायाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू अनेक वेळा स्ट्रेसमध्ये टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात पण त्या घडू नयेत त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका पुढे घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील त्या संदर्भात जर पण अशा संस्थांवर माणसं नेमताना आपल्याला वाईट वाटेल आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की यांची कोणाचीही नेमणूक सरकार करत नाही ही सगळी नेमणूक ही ज्युडिशियल ऑफिसर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी होते त्याची नेमणूकी सरकारच्या माध्यमातून केली जाते